नमस्कार, Thane daily news मध्ये मी रंजना पाटील आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. कल्याण पूर्व बीजेपी उमेदवार सौ सुलभाताई गणपत गायकवाड यांच्या जाहीर सभेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे जोरदार भाषण. लाडक्या बहिणीची व जनतेचा अतिशय अफाट प्रतिसाद. महासभामध्ये मित्रपक्ष मंत्री उपस्थित. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
इलेक्ट्रिक व्हेकल मध्ये सर्वात जास्त प्रोडक्शन आपल्या महाराष्ट्रामध्ये होत आहे. आपला महाराष्ट्र हा सातत्याने
इथे आणि कळवा येथे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची देखील महायुतीच्या प्रचाराकरता सभा आहे, तिकडे पण नक्की या. धन्यवाद. धन्यवाद, सगळ्यांचे आभार.
गेले तर तुमची योजना बंद करण्याकरता हात वर करतील. त्यामुळे लाडक्या बहिणींकरता लाडकी बहीण निवडून पाठवा हे सांगण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे. आज महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारची औद्योगिक प्रगती आपण सुरू केली, हे सकाळपासून रात्रीपर्यंत एकच घोषा लावतात, उद्योग गुजरातला गेले, उद्योग गुजरातला गेले. अरे उघडा डोळे आणि बघा नीट, या महाराष्ट्रात उद्धव ठाकरेजींचं सरकार होतं. जोपर्यंत मी मुख्यमंत्री होतो महाराष्ट्र गुंतवणुकीत पहिल्या क्रमांकावर होता. उद्धवजीचं सरकार आलं, पहिल्या वर्षी कर्नाटक पहिल्या नंबरवर गेला, दुसऱ्या वर्षी गुजरात पहिल्या नंबरवर गेला, पण आपलं सरकार पुन्हा आलं. मी लगेच सांगितलं, आता बघा आमचं सरकार आलंय, आम्ही काय करतो. पहिल्याच वर्षी आपण पहिल्या क्रमांकावर आलो. गुजरात कर्नाटक सगळ्यांना दोघांपैकी एकालाच आम्ही शिकवू शकतो, तुझ्या भावाला आम्ही शिकवू, तुझं तर लग्नच करायचं आहे, तू घरी बैस. अतिशय हुशार असलेल्या आमच्या मुलीला आई बाप पैशाअभावी शिकवू शकत नव्हते. आता आम्ही त्या आई बापांना सांगितलंय, तुमच्या मुलीला शिकवण्याकरता तुमच्याकडे पैसे नसतील काळजी करू नका, मुलीचे मामा मुंबईच्या मंत्रालयामध्ये बसलेले आहेत, मुलीचं शिक्षण ते करतील. दोन लाख, चार लाख, पाच लाख किती फी असली तरी आपलं महायुतीचं सरकार ही फी भरते आहे आणि मुलींना शिकवण्याचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून होताना आपण पाहतोय. एवढंच नाही, आम्ही योजना आणली, आमच्या महिलांना एस टी मध्ये पन्नास टक्के तिकिटात प्रवास करण्याची योजना आणली. मी तुम्हाला गंमत सांगतो, योजना आणली, एस टी महामंडळाचे लोक धावत आले मुख्यमंत्र्यांकडे, माझ्याकडे, म्हणाले साहेब ही योजना बंद करा. म्हटलं का बंद करायची? म्हणाले ही योजना जर तुम्ही सुरू ठेवली, आधीच तोट्यात असलेली आमची एस टी बंद पडेल. आम्ही सांगितलं योजना चालेल, तुम्हाला लागलं तर आम्ही पैसे देऊ. एक महिन्यापूर्वी पुन्हा तेच लोक आमच्याकडे आले, म्हणाले साहेब काही झालं तरी योजना बंद करू नका. अरे म्हटलं अजब लोक आहे, कधी म्हणता योजना सुरू करू नका, कधी म्हणता योजना बंद करू नका. ते म्हणाले साहेब ही योजना सुरू झाल्यापासनं इतक्या महिलांनी एस टीत प्रवास सुरू केला की तोट्यात असलेली आमची एस टी फायद्यामध्ये आली, त्यामुळे आता तुम्ही ही योजना बंद करू नका. मग मी देखील थोडी माहिती काढली तर माझ्या लक्षात आलं, आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी आजकाल आमच्या भाऊजींना म्हणतात तुम्ही घरी बसा, कुठे जायचं असेल तर एस टीने मीच जाते, मला अर्धच तिकीट लागतं, तुम्हाला तिकीटही दुप्पट लागतं, आणि तुम्ही गेल्यानंतर पान तंबाखू खर्रा मावा ठर्रा काय काय करता आणि सगळे पैसे बर्बाद करता, मी गेली तर पैसे वाचवून परत येते. त्यामुळे माझ्या लाडक्या बहिणीस आता या ठिकाणी फिरायला लागलेल्या आहे. आणि त्यासोबत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण आणली. बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये महिना आपण त्या ठिकाणी देणं सुरू केलं. योजना आणली. हे उबाठाचे लोक आमची गंमत उडवायचे, काँग्रेसचे लोक आमची मजाक उडवायचे, हे आम्हाला म्हणायचे अरे योजना फसवी आहे, ही तर होऊच शकत नाही, हा तर जुमला आहे, हे तर खोटंच सांगतात, कोणाच्या खात्यात पैसाच जाणार नाही, हे तर होणारच नाही. अरे त्या सगळ्यांच्या नाकावर टिचून अडीच कोटी बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर पर्यंतचे पैसे टाकून दिले. पण बहिणींनो लक्षात ठेवा, जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत, मार्केटमध्ये काही तुमचे सावत्र भाऊ देखील फिरताय. हे उबाठावाले, काँग्रेसवाले, शरद पवारांच्या पक्षाचे तुमचे सावत्र भाऊ यांना पाहावलं नाही, आमच्या बहिणींच्या खात्यात पैसे चालले. हे लोक हायकोर्टमध्ये गेले, यांचे अधिकृत निवडणूक प्रमुख महाविकास आघाडीच्या माध्यमातून हायकोर्टात गेले आणि म्हणाले या ज्या योजना आहेत, लाडकी बहीण योजना, लेक लाडकी योजना, मोफत शिक्षणाची योजना, या सगळ्या योजना म्हणजे पैशाचा चुराडा आहे, या योजना बंद करा अशी मागणी या सावत्र भावांनी न्यायालयामध्ये केली. पण तुमचे भाऊ त्या ठिकाणी होते, आम्ही न्यायालयात बाजू मांडली आणि न्यायालयाने सांगितलं लाडकी बहीण योजना सुरूच राहील, ती बंद करायची कुठली आवश्यकता नाही.
काम हे सरकारच्या माध्यमातून होत होतं. मला कधी कधी आश्चर्य वाटतं, आता इलेक्शन कमिशन कुठेही आम्ही गेलो आमच्या बॅगा तपासतात, त्या ठिकाणी आमच्या सोबतच्यांच्या बॅगा तपासतात. आता बॅगा तपासल्या तर काय वाईट झालं या ठिकाणी, त्याचा एवढा इश्यू करण्याचं कारण काय? पण दोन दिवस झाले उद्धवजी माझी बॅग तपासली, माझी बॅग तपासली, माझी बॅग. अरे होतं काय घबाड, एवढं काय घाबरताय? बॅग तपासली तर काय फरक पडला? अरे माझी बॅग तपासली ना, नांदेडच्या एअरपोर्टवर तपासली, कोल्हापूरच्या एअरपोर्टवर तपासली. आम्ही नाही त्याचा इश्यू तयार केला, आम्ही नाही त्या ठिकाणी रडारड केली, बॅग तपासतात बॅग तपासतात. बंधू भगिनींनो, आता यांच्या जवळचे सगळे विषय संपलेले आहेत. आता रडारड करण्याची वेळ आलेली आहे. आता रडारड करून या ठिकाणी मतं मागण्याचं काम हे करताय. खरं म्हणजे आपण पाहू शकता, आपल्या सरकारने मुंबई असेल, एम एम आर रिजन असेल, या रिजनचा चेहरा बदलवला. मागच्या काळात दोन हजार चौदा ते एकोणीस आपल्याला सरकार चालवायची संधी मिळाली. या एम एम आर रिजनमध्ये साडेतीनशे किलोमीटरचं मेट्रोचं जाळं तयार करण्याचं काम आपण सुरू केलं. आज आपण पाहू शकतो, मग अटल सेतू असेल, कोस्टल रोड मुंबईचा असेल, या ठिकाणी आपला विरार अलिबाग कॉरिडॉर असेल, या सगळ्या प्रोजेक्टच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात सामान्य माणसाच्या आवागमनाकरता व्यवस्था तयार करण्याचं काम आपण केलं. जे इन्फ्रास्ट्रक्चर आपण तयार केलं ते आपण सगळे पाहू शकतो. पण मधल्या अडीच वर्षामध्ये केवळ आणि केवळ स्थगिती देऊन या
इथे यावं. गणपतदादांचे जावई आहेत, सायलीताई गणपतदादांची मुलगी आहे, जुईलीताई गणपतदादांची सून आहे आणि प्रणव दादा गणपतदादांचा मुलगा आहे. प्लीज जर आपण एक स्वागत करूया साहेबांचं. केलंय, धन्यवाद. Thank you, thank you very, खूप मेहनत घेत आहे, thank you. जरा जोरदार टाळ्या. आणि यानंतर ज्यांना ऐकायला आपण उत्सुक आहोत ते महाराष्ट्र राज्याचे पूर्व मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री, जोरदार टाळ्यात देवेंद्र फडणवीस साहेब, अर्थात तुमच्या सगळ्या लाडक्या बहिणींचे देवा भाऊ.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्प.